मराठी कथा कौतुक इन्स्पायरेशन स्टोरी कौतुक mumbai कणा संसार. विषय कौतुक मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. खूप दिवसानंतर कुसुमाग्रज यांच्या या कवितेची आठवण झाली. खूप दिवसानंतर कुसुमाग्रज यांच्या या कवितेची आठवण झाली. त्याला कारण देखील साजेसे होते. ते कारण म्हणजे कौतुक. कौतुक म्हणजे प्रशंसा केलेल्या कामाची पोहोच पावती. कौतुक करणे हे फार मोठे काम झाले आहे. कारण आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीनुसार कौतुक करावयाचे असल्यास हात आखडता घेणे या वाक्प्रचाराची पुनरावृत्ती होते. कौतुक केले तर ती आपल्याला डोक्यावर बसेल की काय, कौतुक केल्यावर ती आपल्या डोक्यावर बसेल की काय, अशी शंका या महान व्यक्तींना होत होत असावी. म्हण पण पण जो काम करतो त्याला फक्त चार कौतुकाच्या शब्दांची गरज असते. कौतुकास्पद शब्दांनी प्रोत्साहन मिळत असते. याबाबत अधिक माहिती ताराबाई शिंदे यांच्या स्त्री पुरुष तुलना या पुस्तकातून आपल्याला मिळतेच. निंदकाचे घर असावे शेजारी या या युक्तीप्रमाणे चांगल्यातील वाईट गुण लोक लगेच शोधतात. वाईट गुणच निर्द निदर्शनास येतात. कौतुक ही अशी गोष्ट आहे की ते करायला फार मोठे मन लागते. एक उदाहरण पाहूया. एखादे गाणे सुरू असताना गायकाने एखादी घेतलेली गाण्यातील जागा, हरकत हे ऐकून वा खूपच छान किंवा लय भारी अशी उत्स्फूर्तता निघालेली दाद कधीही प्रशा प्रशंसनीय असते. हे काय कोणीही करेल, हे काय कोणीही करेल किंवा मी त्याचे कौतुक करू की नको असे विचार करणारे, समोरच्याला तोंडावर छान छान बोलणारे सुद्धा भावगर्दीत ओळखले जातात. एकच प्रसंग असला तरी वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकाचा कौतुकाविषयीचा अनुभव वेगळा असतो. हे बघा ना, एक पुस्तक प्रकाशित झाले आणि प्रथम घरापासून सुरुवात झाली. मुलांनी आईची खूप प्रशंसा केली तर नवऱ्याने ठीक आहे, तुझी इच्छा होती, पुस्तक प्रकाशित झाले, आता पुरे. काहींनी पुस्तक वाचून त्याविषयी चर्चा केली आणि आपले अभिप्राय आणि आपले अभिप्राय दिले, तर काहींनी कौतुकही केले. ते असे, त्यांच्या घरी काय कामाला बाई असेल मग काय, त्यांना वेळच वेळ म्हणून त्या लिखाण करू शकल्या. पण या महान व्यक्तींना कुठे माहीत आहे त्यांच्या घरची परिस्थिती किंवा आवड असेल तर सवड मिळतेच हा मंत्र लेखिकेने स्वीकारला असेल याची पुष्टशी देखील कल्पना त्यांना नसेल.
कौतुक पूर्वग्रह दूषित किंवा स्वार्थी नसावे. कौतुक करणाऱ्यांनी भरभरून कौतुक करावे, अगदी शत्रूचे सुद्धा. काम केल्याशिवाय चुका होत नाही, यश अपयश येत नाही आणि माणसाची प्रगती देखील होत नाही. एखादा माणूस प्रयत्न करत आपली ध्येयपूर्ती करत असेल तर खरंच भरभरून कौतुक करा. त्याला प्रोत्साहन द्या. तुमच्या कौतुकामुळे त्यांना नवी उमेद मिळणार आहे किंवा त्याची प्रगती होणार आहे. त्यामुळे त्याची जबाबदारी वाढणार आहे. तुमच्या कौतुकामुळे तो अधिक जबाबदारीने वागणार आहे. कौतुक, प्रशंसा दुसरे तिसरे काही नसून एक सकारात्मक दृष्टिकोन आहे. तुम्ही योग्य प्रकारे कौतुक करा तर नक्कीच तुम्ही या व्यक्तीला आनंदित पाहाल अशी मला खात्री आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन शेवटी मी एवढंच म्हणेन, कौतुक करताना नको कंजूषपणा, कौतुक करताना नको कंजूषपणा, भरभरून निस्वार्थी निस्वार्थी करावे. कौतुकाचा करुनी परी परिस्पर्श आयुष्यच बदलून टाकावे. कौतुकाचा करुनी परिस्पर्श आयुष्यच बदलून टाकावे.